माजी मंत्री उदगीर जळकोट विधानसभेचे आमदार संजय बनसोडे डिग्रस येथे उत्तम माने यांच्या आईचे निधन झाल्यामुळे सांत्वन भेट दिली व डिग्रस येथील 70 वर्षापासून प्रलंबित असलेले समस्या मार्गी लावले. सामाजिक कार्यकर्ते हमीद शेख विरोधी पक्षाचे असताना सुद्धा त्यांनी समाज हिताच्या मागण्या केल्या असल्यामुळे जागीच मार्गी लावल्या व 80 घरांना बेघर होण्यापासून वाचवले. यावेळी प्रमुख उपस्थिती श्रीकांत कोंपले, प्रमोद पाटील, इस्माईल शेख सह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय बोलतोय?
सर, त्या दिवशी पाऊस भरपूर होता. डिग्रस गावला सार्वजनिक स्मशानभूमी नाही.
कुठे गेले सरपंच?
दोन्ही आता इथंच आहेत. सार्वजनिक स्मशानभूमी कुठल्याही समाजाला नाही, शेड नाही. पाऊस भरपूर होता त्या दिवशी आणि ती गनिमत पाऊस उघडला तर फार मोठी अडचण आहे सार्वजनिक स्मशानभूमीची.
जागा होती ती सोडून
झाले.
नाही तर आता थोडस पाठपुरावा करून.
अरे, तहसीलदारला फोन लाव बरं.
कुठल्याही नोंदी नाही साहेब पहिल्यापासून.
आणि हे जी वस्ती आहे सर,
जागा कुठे द्यायला तयार आहे का?
पहिल्यापासून आहे जागा, त्यांनी मालक दिलेली आहे साहेब.
ते नाही, जागा द्यायला तयार आहे तुम्ही?
दुसरी जागा नाही साहेब.
मग कुठे आहे?
ही म्हणजे आहे ती जागे परंपरापासून दिलेली जागा, ती मालक द्यायला काय अडचण आहे शेतमालकाची?
मग अडचण काय?
नावची नोंदी नाही.
आपला
नाही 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 सर, माझे एक मत आहे. मी याच्यामध्ये मागणी केलं आहे की वन विभागाची जागा आहे 108 नंबर 103 मध्ये.
शेतमालकाचं म्हणणं की 2 समाजाचं म्हणणं की 2 गुंठे गुंठा कमी पडते असं दुसरं काय प्रोसेस मध्ये आहे.
हॅलो. ते दिग्रस मध्ये मी आलोय. आपल्या समाजची एक म्हणजे आपल्या जवळची महिला वारल्या, त्याला मी भेट द्यायला आलोय. तिथं आपलं जे स्मशानभूमी आहे तिथं जागाही नाही किंवा जागा आहे तर गावकऱ्यांनी दिल्या तर त्याची नोंद पण नाही, पुन्हा त्याला शेड पण नाही म्हणतात.
हो सर, त्या जनसुविधेबद्दल बोलणं झालं सर बीडीओ स्तरावरून. आणि जागेचा जो विषय होता सर, तो मोजणीमुळे पेंडिंग होता. मोजणीवाल्याशी पण बोलणं झालं. हे लोक आले होते माझ्याकडे मागे. मी घेतो सर करून.
चार समाजाचे अडचण, चार पाच समाजाचे अडचण, 18
नाही, नाही, पण मला काय म्हणायचं, जागा आहे.
वन विभागामध्ये मागणी केली सर.
सगळ्या समाजाचे
आणि
सार्वजनिक वन विभागाची जागेमध्ये.
लावायचं आणि परदेशा करून द्यायचं किती वेळ लागतो बरं? हे सगळे वादावाद ह्याच्यासाठी करायचं.
हा, सार्वजनिक.
मालकाची नाही, 18 जातीची नाही, कुठल्या समाजाची.
सार्वजनिक म्हणून मागणी करून.
नाही नाही नाही, शेलार बिलार जाऊ द्या होते डीवाय वगैरे. आपला एखादा माणूस तिथला गावगावातले दोन चार माणसं घेऊन किंवा ही जागा एवढी पुन्हा समाज द्यायची आहे, ही पुन्हा समाज द्यायची, त्याच्या हे करून त्याला नोंदी घेऊन विषय संपवून टाकायचा. मार्कआउट द्यायचं त्याला, मार्कआउट देऊन समशान देऊन म्हणजे.
त्यांचं त्यांना सेपरेशन असं
अरे पण हे कसं होतंय, आपण बोलतो आणि पुन्हा काहीच करत नाही, त्यामुळे अवघड चाललं नाही सगळीकडे.
नाही सर, आपल्याकडले सर जवळपास सर आता 92 गावातल्या स्मशानभूमींचे विषय मिटले सर. आता हे असे किरकोळ दोन चार राहिले सर, आणि ज्या गावात जमीनच नाही असे एक चार पाच राहिले.
नाही, आता बघा ते जरा लवकर मिटवायला पाहिजे बरं का.
वनीकरणाची घेतो सर आपल्यामध्ये.
वनीकरणाची जमीन आहे ते देता येते.
हा, वनीकरणाची पण जमीन आहे, त्याला पण देता येते ते कब्रस्तानला.
तेच मागणी
मी घेतो सर.
बघा.
आणि दुसरा एक विषय, हे जी वस्ती आहे सर, पूर्ण वन विभागामध्ये आहे.
आपण शिवाय देत नाही काही.
नोटीस हे सर्वच वस्ती, तर नोटीस आल्या होत्या खाली करण्यासाठी, स्थगिती आहे म्हणून थांबले. फार मोठी अडचण आहे.
ग्रामपंचायत ओपन नाही का कशाला आहे?
हो, वन विभागाला अधिकार काय असल्यामुळे ग्रामपंचायत अधिकार
पण सर काय झालं सर?
अहो, मला काय म्हणायचं, वन विभागाची जमीन तुम्हाला कशी मिळेल?
सर, मुळात
गायरान आहे का?
मुळात गायरान आहे, नंतर वर्क केलेली आहे.
घरं बांधल्यावर ही सर शासनाने 100 घरं दिली सर.
सगळे भोगाट्यात आहे.
1980 पासून वस्ती आहे सर.
हे काय आहे, मला काय म्हणायचं, ते गायरान होतं, वन विभागाला कोण दिलं?
गायरान होतं. ते संबंधित ग्रामपंचायत त्यावेळेस काय तर झाडं लावायच्या काय तर आता कोण ग्रामपंचायत मला माहिती नाही.
माहिती नाही उगं.
माझ्या अगोदर 15 वर्षाखाली अगोदरची आहे, 20 वर्ष.
हे आता 3 एकर जागा आहे सर हे घराचा सगळं. ते वन विभाग
4 हेक्टर 34 आर जमीन आहे टोटल.
मग असं केल्यानंतर सर 1 एकर जमीन त्यांनी सोडले सर.
1 एकर हद्दवाढ दिले वनीकरणाला.
आणि सर वनीकरण आणि म्हणले सर त्या पाटील होते, त्यांनी म्हणले की तुमचा ग्रामपंचायत ठराव द्या, राहिलेली जमीन आम्ही तुम्हाला परत करतो म्हणजे.
आम्हाला कमीत कमी 4 एकर जमीन लागते.
ग्रामपंचायत ठराव द्या.
आणि एक नवीन जी
एक एकर हद्दवाढ करून घेतला ना.
नाही सर, आणि राहिलेल्या जागा बी द्या म्हणले सर.
एक एकर हद्दवाढ दिले, एकदाच कसं देता येईल त्यांना? 2.5 एकर कसं देईल?
का बरं देत नाही? तुमची जमीन आहे ना.
आपण जे 77 घराचा 19ला सर्वे करून दिला 2019ला, या एवढ्या दिवसापासून 82 पासून वास्तव्याला आहे. त्यांनी आपल्याकडे कर भरतात, ग्रामपंचायत भोगवट्यात का असणार, पाणीपट्टी भरतात, तर त्याला हद्दवाढ का देण्यात येऊ नये म्हणून आम्ही त्याला ठराव दिला, सर्वे शासनालाच केला, त्याच्याप्रमाणे 1 एकरची हद्दवाढ दिली.
पण ती
शासनाकडे असं नाही की 2च एकर तुमच्या जमीन ताब्यात आहे, शासनाला वाटलं 1 एकर आहे.
पण ते पण नियमाकुल नाही सर, ते पण नियमाकुल नाही, त्यांना पण नोटीस आल्या होत्या.
1 एकरची हद्दवाढ दिली.
आणखीन आता कोणी आणखीन काय बसले लोक?
आणखी नाही नाही बसल्या सर 77 घराची एकूण आता इथून इथपर्यंत.
त्याच्या वरी झाले सर आता.
50 वर्षापूर्वी भरले तसे लोक होते.
ते नाही चालणार, त्याला मिळाले का आता?
नाही नाही नाही, नियमाकुल नाही.
हद्दवाढ दिले
पण नियमाकुल नाही, नियमाकुलच नाही.
1 एकर दिले तर कुठून द्यायचं?
इकडून द्यायचे का इकडून द्यायचे हे चाललंय आता माझा.
इकडून द्यायचं का खालून उत्तरेला द्यायचं का दक्षिण कोण द्यायचं का पूर्व द्यायचं?
हे वाद
अजून प्रमुख भाऊ दिलाव कसं तुम्ही वन केलं?
20 वर्ष 25 वर्षाखाली त्यावेळेस येड्यात काढून वनी बघाने घेतले सर, झाडं लावता.
नाही, 97 सर हे.
नजर
त्यावेळेस 25 वर्षाखाली.
आणि सर आता सर हे झाले सर आता.
पण नाही, एक मिनिट सर, एक मिनिट.
आता लक्षात आलं. ते पूर्ण ग्रामपंचायतनं केले, सगळं जिल्हा परिषद
एक मिनिट सर, एक नवीन GR आहे की ज्यांना जमीन नाही तर त्यांना देण्यात यावं, नियमाकुल करावं म्हणून GR आहे 22चा, त्याप्रमाणे वन विभागातला पण नोटीस आहे तशी, ते पण देता येते.
ह्यांच्या आईचं आयुष्य गेलं, इथंच लग्न झाले, इथंच राहते का? आज 70 वर्षाचा विषय आहे, 100-70 वर्षाचा विषय आहे इथल्या माळावर.
ते ह्याला लाव रे, डेप्टी बघतो. ऐकत जावा, नीट लावा फोन हा. एकाला एक सांगितलं की एकाला एक लावतो तुम्ही.
97 पर्यंत सर गायरान म्हणून जमिनीचा उल्लेख आहे.
आता हे मी महसूल मंत्र्याला लिहू का वन मंत्र्याला लिहू?
वन मंत्रालय.
सामाजिक वनीकरण.
आपला ठराव घेऊन डेप्युटी कलेक्टर मार्फत जाऊ द्या.
दिले.
तुम्ही ठराव भरपूर दिला.
गेल्या पण
मग पुढे काय? अरे मग मला सांग, आता मी 6 वर्षापासून इथं आमदार मंत्री होतो, एकदा तरी बोललो आहे कधी गोष्ट?
आपण दिले नाही तुम्ही ठराव सर.
मला
नाही नाही, साहेबापर्यंत आला नाही, आला नाही.
मला एकदा बोललो नाही का?
हा.
हे विषय निघायच नाही एकदा.
उद्घाटन आल्यावर मी बोलतो सर तुम्हाला, पण ते लक्षात राहील.
नाही, पण रनिंग मध्ये बोलतो.
हा, रनिंग मध्ये.
रनिंग मध्ये बोलतो. असं एवढं स्पष्टीकरण करून कधीच बोलायला नाही. हे पहिल्यांदाच विषय एकदा निघालाय.
सर, 1980 पासून घरकुल मिळाल्यानंतर 1997 ठराव झाले, 2015ला ह्याचा फेरफार झाला.
हॅलो.
सर.
मी दिग्रस गावामध्ये आलोय.
जी सर.
दिग्रस गावामध्ये जवळजवळ एक 50-60 वर्षापासून
हा सर.
गायरांमध्ये ते लोक राहतात तिथं वरी दिग्रस पाटीवर, तुम्हाला माहिती आहे दिग्रस पाटी.
हो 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 हो.
आता तिथं जवळजवळ 80 एक 90 एक घर आहेत. पण ह्याच लोकांनी ग्रामपंचायतनी काय झालं की 25 वर्षापूर्वी म्हणजे की बाबा आमच्या इथं झाडं लावा, झाडे जगवा, म्हणजे सामाजिक वनीकरणला त्यांनी ते ग्रामपंचायतने ठराव करून जागा दिली होती. पण आता ते वन खाते काही परत देत नाही ह्यांना परत, कारण त्यांनी काही वन लावलं पण नाही तिथं. जेवढं वन लावलंय त्यांना ते तेवढं सोडून ते मी की माझ्याच असताना एकदा जे 5 वर्षापूर्वी ते झाडं लावलं ते. आता जे जमीन आहे शिल्लक, जिथं घरं आहेत ऍक्च्युली, जिथं लोकांना राहता येते किंवा कुठं स्मशानभूमी नाही किंवा कब्रस्तान नाही, ह्याला ती जमीन देता येईल ना आपल्याला?
हो सर, पण आता ते थोडं शासन स्तरावरचा विषय आहे, पण करता येईल आपल्याला, काय अडचण
नाही नाही, पण तुम्ही यांचा ठराव घेऊन एक प्रस्ताव तयार करून कलेक्टरच्या मार्फत जर शासनाकडे दिला तर ते करून घेऊ ना आपण, कारण जमीनच मुळात शासनाची तुमची महसूलची गायरान आहे ना.
हो सर, हो सर.
ती काय वन खात्याची जमीन नाही.
नाही नाही, मी काय करतो सर, आपण म्हटलं तसं ते ग्रामपंचायतचा एक ठराव घेतो, त्यांच्या पहिले जुने पुरावे घेतो आणि तो सगळा प्रस्ताव एकत्र करून कलेक्टर साहेबाला पाठवतो आणि आपल्याला एक प्रत देतो मी. ज्यावेळेस शासनाने कलेक्टर मॅडमची पण प्रस्ताव पत्र आपल्याकडे देऊन टाकतो सर.
ठीक आहे, बघा जरा लवकर करा ते.
करतो.
आणि.